जगप्रसिद्ध खाऱ्या पाण्याचे लोणार सरोवर भूगर्भीय आणि जैवविविधतेच्या दृष्टीने अद्वितीय मानले जाते. मात्र अलीकडेच या सरोवरात मासे आढळून आल्याने वैज्ञानिक आणि पर्यावरण अभ्यासकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. सरोवराच्या मूळ रचनेत बदल होऊन जैविक संतुलन धोक्यात येत असल्याचे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. यंदाच्या मान्सूनमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे सरोवराची जलपातळी वाढली आहे. बाहेरील प्रवाह, नाले आणि गटारांमधून मोठ्या प्रमाणावर गोडे पाणी सरोवरात मिसळल्याने त्याची क्षारता कमी झाली आहे. परिणामी गोड्या पाण्यात आढळणारे मासे सरोवरात टिकून राहण्यास सक्षम झाले असल्याचे प्राथमिक निरीक्षणातून समोर आले आहे. लोणार सरोवरातील मूळ जीवसृष्टी ही खाऱ्या पाण्याशी जुळवून घेतलेली होती. सूक्ष्मजीव, बॅक्टेरिया आणि प्लवक यामुळे सरोवराला वेगळी ओळख मिळाली होती. मात्र मासे या जीवसृष्टीवर उपजीविका करतात, त्यामुळे सरोवरातील दुर्मिळ जैविक संस्था नामशेष होण्याचा धोका असल्याचे वैज्ञानिकांनी स्पष्ट केले आहे. पर्यावरण तज्ज्ञ मयुरेश प्रभुणे यांनी सांगितले की, लोणार सरोवराचे पाणी समुद्रापेक्षा जास्त खारे आहे. परिसर बंदिस्त असल्याने मासे बाहेरून सरोवरात येणे शक्य नाही. कुणीतरी हे मासे जाणूनबुजून सोडले असावेत. हा गंभीर गुन्हा असून यावर सखोल संशोधन होणे गरजेचे आहे. मासे मोठ्या प्रमाणात वाढले तर सरोवराचा भूवैज्ञानिक आणि जैविक वारसा धोक्यात येईल. दरम्यान स्थानिक नागरिकांनीही काही मुद्दे उपस्थित केले आहेत. नाल्यांमधून होणारे प्रदूषण, धार्मिक विधींमध्ये मासळीची टाकणी किंवा काहींच्या जाणूनबुजून केलेल्या कृतीमुळे ही परिस्थिती निर्माण झाली असावी, असा त्यांचा संशय आहे. लोणार सरोवर युनेस्कोच्या ग्लोबल जिओपार्क यादीत समाविष्ट व्हावे यासाठी प्रयत्न सुरू होते. मात्र या मासेमारीच्या घटनेमुळे तो प्रयत्न धोक्यात येऊ शकतो. त्यामुळे राज्य सरकार, वनविभाग आणि प्रशासनाने तातडीने वैज्ञानिक समिती नेमून तपास सुरू करावा, अशी पर्यावरणप्रेमींची मागणी आहे. खाऱ्या पाण्यात मासे आढळणे ही घटना नैसर्गिक न बदलता मानवनिर्मित हस्तक्षेपाचाही परिणाम असल्याचे संकेत मिळत आहेत. तज्ज्ञांनी दिलेला इशारा गंभीरपणे घेतला नाही तर या अद्वितीय सरोवराचे भूगर्भीय व जैविक वैभव कायमचे धोक्यात येऊ शकते.